मुलांना हे गाणं आपण आता समर्पित करतो आहोत. शेतकरी गीत आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत मुलं. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा शेतकरी गीताच्या या सगळ्या चिमुरड्यांचं.
जोरदार टाळ्या.
घाम गाळुनी काम करूया, घाम गाळुनी काम करूया, अखंड दिवसा राती. गावोगावी हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती. चला चला रे या संगतीन, लहान थोर मदतीन. चला चला रे या संगतीन, लहान थोर मदतीन. चला जीवाचं रान करूया, जीवाचा कुर्बान करूया, राब राबुनी दान करूया.
टाळ्या, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. जोरदार टाळ्या.
खूपच
टाळ्या, जोरात टाळ्या लोकांना.
चला म्हणूया आरती, हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती.
टाळ्या, टाळ्या.
हिरे माणक मोती देईल अशी मानी धरती. हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती. काम गाळुनी काम करूया, काम काम करूया अखंड दिवसा राती गाऊ गाणं, हात धरूया हाती, हे हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती.
वा, जोरात टाळ्या, टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या.
माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
घाम गाळून पिकवितो सोनं, काळ्या मातीची राखीतो शान. दिलं देवानं आम्हाला देणं, शेतीवाडी आयुष्याचं धन. दादा दिनरात राबूनी आम्ही करीतो चाकरी. दादा दिनरात राबूनी आम्ही करीतो चाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही शेतकरी खातो कशाची भाकरी.
देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली. नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
मायला, मग पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. शिंग्यावाणी बळीराजाचं शेत पेरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. डेव्हलपमेंटचे वाहतात वारे, बुजविले नदी नाले सारे. उंच टावर मिरविती तोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे?
अहो महाराज, पण आता करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग.
टाळ्या, टाळ्या. नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. म्हणजे काय हो?
पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण, बंद करा पाण्याचे राजकारण, अंद्या पिका संरक्षण. मग बोला.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
जोरदार टाळ्या, रामकृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी, जय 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 जय राम कृष्ण हरी.
वा, खूप छान संदेश या गीतातून या विद्यार्थ्यांनी, चिमुकल्यांनी आपल्याला दिला आहे. जोरदार टाळ्या या विद्यार्थ्यांसाठी.
खूप अतिशय सुंदर शेतकरी गीत या विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलेलं आहे. या गीतासाठी, या नृत्यासाठी नानासाहेब, आदरणीय नानासाहेब यांनी 101 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. दिनेश रमेश पाटील यांनी 20 रुपये, दत्तात्रय माधवराव चिंचोरे यांनी 20 रुपये, महेंद्र पाटील सर यांनी 50 रुपयाचं पारितोषिक या गायकाला दिलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद.
जोरदार टाळ्या. चला, अतिशय सुंदर असं गीत या ठिकाणी.
रंगराव विवसन पाटील यांनी देखील या गीताला 50 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
यानंतर इयत्ता दुसरीचे विद्यार्थी या ठिकाणी सोडावं साल, सोडावं साल हे गीत या ठिकाणी सादर करतायत. चला विद्यार्थ्यांनी पटकन.
सर्व पालकांना परत एकदा विनंती, कृपया खाली बसून घ्या, शांततेत या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. आणि हे चिमुकले या ठिकाणी या विद्यार्थिनी आपल्या समोर सादर करतायत, इयत्ता दुसरीच्या विद्यार्थिनी सोळावं साल.
हे चाल जशी नागावानी दिसती जशी झाल, होठ जसे पेरुवानी दिसती लाल लाल. चाल जशी नागावानी दिसती जशी झाल, होठ जसे पेरुवानी दिसती लाल लाल. हसती जशी परिवानी करती माझ हाल, आज उद्या नको निघून जाईल हा बिसाल, निघून जाईल हा बिसाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. खुले ठेवून चाली डोक्यावरच बाल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल.
काय पोरा नाशिकचा शिक हाय काय, पुण्याचा पैलवान हिरो जसा हाय. नखरे सारे राजावानी तुझ्याकडे ठेवतो, गोरी गोरी पान तुला गावणार नाही. माझा राजा खंडोबानी असेल मीच त्याची राणी, होशील म्हातारा लागून माग सरतील बेवान. जसं लागलं मला सोळावं साल, मी पोरा कशी मटकत चाल. जसं लागलं मला सोळावं साल, मी पोरा कशी मटकत चाल.
आली सर पावसाची तुझ्या माझ्या फिरतीची, येशील का जवळ सांग दुनियेला सोडून साऱ्या. माझ्या प्रेमात ग दे मला साथ ग, राधा कृष्ण हवानी दिसेल आपला जोडा. देतो साडी घेऊन पोरी तुला, देतो केसात गजरा मारून तुला.
आम्हाला पावडर टिकली, साडी चोळीत दिसेल मी देखणी. नको बघेल माझा भाऊ, पाहिजे मार तुला खाऊ, उगाच हाणेल काना खाली, गाल करेल लाल लाल.
जसं लागलं हिला सोलाव चाल, ही पोर कशी मटकत चाल.
टाळ्या टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे चिमुकलींसाठी, जोरदार टाळ्या.
जसं लागलं हिला सोलाव चाल, ही पोर कशी मटकत चाल. फुले ठेवून चाली डोक्यावरच बाल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल.
दादा दादा, ही पोरं त्रास.
वा सुंदर, या कळ्यांनी अतिशय सुंदर असा डान्स या ठिकाणी केलेला आहे. जोरदार टाळ्या चिमुकलींसाठी. आणि एवढा सोपा नसतो जन्म स्त्रीचा, बाईचा. आणि यानंतरचं की जन्म बाईचा इयत्ता पहिली ते चौथीचे विद्यार्थी आपल्या समोर सादर करतात या विद्यार्थिनी.
मटकत चाल, मटकत चाल या गीतासाठी, या नृत्या.